Hello students, मी अक्षता, तुमची एज्युकेटर, तुम्हा सर्वांचं स्वागत करते ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. महाराष्ट्र TET परीक्षा 2024साठी आपण एक कंप्लीट कोर्स घेऊन आलेलो आहोत. यामध्ये आपण संपूर्ण सिलेबस जो आहे तो डिस्कस करणार आहोत. आजच्या या सेशनमध्ये भूमिती या पार्टमधला Cube Cuboid हा पार्ट आपण डिस्कस करणार आहोत. ऑलरेडी भूमितीचे मी 2 पार्ट्स डिस्कस केलेले आहेत, ते तुम्ही नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला तुमचे सर्व डाऊट्स जे आहेत जॉमेट्रीवरचे ते सगळे क्लिअर होतील. यासोबतच मी तुम्हाला इम्पॉर्टंट टिप्स आणि ट्रिक्स शेअर करत जाईल, जेणेकरून तुम्हाला अपकमिंग एक्झाममध्ये मॅक्सिमम स्कोअर करता येईल. यासोबतच जर तुम्हाला आमचा कोर्स जॉईन करायचा असेल तर दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही कोर्सला जे आहे एनरोल करू शकता. यामध्ये तुम्हाला फॉलोइंग फीचर्स आम्ही प्रोव्हाइड करू. फुल सिलेबसचे व्हिडिओ लेक्चर्स, या व्हिडिओ लेक्चर्सच्या माध्यमातून तुम्ही तुमचे सर्व डाऊट्स आणि कॉन्सेप्ट्स क्लासमध्येच कव्हर करू शकता. फुल सिलेबसचे नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येतील. 50+ मॉक टेस्ट, या मॉक टेस्टच्याद्वारे तुम्ही तुमच्या प्रिपरेशनला टेस्ट करू शकता, जेणेकरून तुम्हाला अंडरस्टँड होईल तुमची लेवल काय आहे. यासोबतच फुल सिलेबसचे MCQs पण तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येतील. हे MCQs अतिशय इम्पॉर्टंट आहेत, कारण हे MCQs directly तुम्हाला परीक्षेमध्ये जे आहे रेप्लिकेट झालेले दिसतील, जशास तसे विचारलेले. ओके, म्हणून हे इम्पॉर्टंट फीचर आहे. हे कोर्सची कंप्लीट कोर्सची फीस जी आहे 3000 रुपये, तर नक्की तुम्ही एनरोल करा याला, जेणेकरून तुम्हाला अपकमिंग एक्झाममध्ये मॅक्सिमम स्कोअर करता येईल आणि तुमचं सिलेक्शन होईल. यासोबतच लेक्चरला स्टार्ट करूयात. आपण प्रत्येक क्वेश्चनमध्ये वेगवेगळा फॉर्म्युला बघणार आहोत, ठीक आहे, वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न बघणार आहोत आजच्या सेशनमध्ये. सो मेक शुअर करा की कोणता क्वेश्चन कशा टाईपनी विचारला आहे आणि त्यासाठी आपण कोणता फॉर्म्युला वापरायला लागलो. जसं की या प्रश्नामध्ये तुम्हाला what is the volume of cube with side length of 4 centimetre. Okay, 4 सेंटीमीटरची बाजू आहे असं दिलेलं आहे आणि तुम्हाला या क्यूबची साईड देऊन तुम्हाला व्हॉल्यूम विचारलं आहे. ठीक आहे, तुम्हाला व्हॉल्यूम विचारलं. आता व्हॉल्यूम ऑफ क्यूबसाठी फॉर्म्युला काय, तुमचा जो व्हॉल्यूम असतो त्यासाठी फॉर्म्युला काय स्टुडंट, साईडचा क्यूब, जी काही तुमची बाजू आहे, तुम्हाला त्याचा क्यूब घ्यायचा आहे. ठीक आहे, आता तुम्हाला इथे 4 सेंटीमीटर क्यूबची बाजू दिलेली आहे, बरोबर. सो याचा मी काय करेल, क्यूबचा साईडचा क्यूब घेईल, म्हणजे 4 सेंटीमीटर जो तुमचा लेंथ दिलेला आहे त्याचा मी इथे क्यूब घेतले, मला भेटेल तर 64 सेंटीमीटर क्यूब, बरोबर. 4चा क्यूब काय 64. सो ऑप्शन नंबर सी तुमचा इथे करेक्ट आन्सर आला. या क्वेश्चनमध्ये आपण कोणता फॉर्म्युला शिकलो स्टुडंट्स, व्हॉल्यूम ऑफ क्यूब शिकलो. साईड क्यूब, बाजूचा तुम्हाला इथे क्यूब घ्यायचा आहे.
क्वेश्चन नंबर सेकंड पहा. A cuboid has a length of 5 centimeter, a width of 3 centimeter and a height of 2 centimeter. Surface area, क्षेत्रफळ शोधायचं आहे तुम्हाला. सरफेस एरिया, क्षेत्रफळ शोधायचं आहे तुम्हाला. ज्या तिन्ही बाजू आहेत त्या दिलेल्या आहेत 5 सेंटीमीटर, 3 सेंटीमीटर आणि उंची दिलेली 2 सेंटीमीटर. ठीक आहे. सो तुम्हाला इथे क्युबॉइड शेपचा जो आहे तो तुम्हाला सरफेस एरिया शोधायचा आहे. फॉर्म्युला लिहून घ्या. जर तुम्हाला क्युबॉइड शेपचा सरफेस एरिया म्हणजे क्षेत्रफळ, SA म्हणजे सरफेस एरिया, क्षेत्रफळ जर शोधायचं असेल तर तुमचा फॉर्म्युला असणार आहे 2 into LW plus LH plus WH. आता एल काय आहे तुमचं? एल म्हणजे तुमची लांबी, लेंथ, लांबी. ओके. जे तुमचं डब्ल्यू आहे ते काय झालं? तुमची रुंदी म्हणा किंवा विड्थ म्हणा किंवा ब्रेड्थ म्हणा. Okay, one and the same. Okay, and जी तुमची उंची दिलेली आहे, हाईट एच वापरलो आपण इथे, हाईट उंची. ठीक आहे. सो यामध्ये फॉर्म्युलामध्ये काय दिलं आहे? 2 इंटू LW म्हणजे लांबी गुणिले तुमची रुंदी प्लस लांबी LH, बरोबर. LH म्हणजे काय? लांबी गुणिले तुमची हाईट उंची प्लस विड्थ म्हणजे रुंदी, तुमची रुंदी गुणिले उंची. ओके, अशा पद्धतीचा फॉर्म्युला आहे. कशासाठी? क्युबॉइडचं क्षेत्रफळ शोधायचं असेल तर टाका व्हॅल्यूज, तुम्हाला आन्सर भेटून जाईल. दिलेल्या प्रश्नामध्ये लेंथ किती दिलेली आहे? 5 सेंटीमीटर. विड्थ दिलेली आहे 3 सेंटीमीटर आणि तुम्हाला हाईट दिलेली आहे 2 सेंटीमीटर, बरोबर. सो मला माझं उत्तर काय येईल? 2 इंटू लेंथ दिला आहे 5 सेंटीमीटर, विड्थ 3 प्लस लेंथ दिलेली आहे 5 सेंटीमीटर गुणिले हाईट 2 सेंटीमीटर, विड्थ दिलेली आहे 3 सेंटीमीटर, हाईट दिलेली आहे 2 सेंटीमीटर. कॅल्क्युलेशन करा. 5 3 जार 15, 5 2 जार 10, 3 2 जार 6. 15 आणि 10 म्हणजे तुमचं झालं 25, 25 आणि 6 म्हणजे 31, बरोबर. सो 2 गुणिले 31 केल्याच्या नंतर मला माझा आन्सर भेटेल 62, 62 सेंटीमीटरचा स्क्वेअर. ओके स्टुडंट्स, जेव्हा आपण एक लक्षात घ्या, व्हॉल्यूम ऑफ क्यूब शोधत होतात तर त्याचं युनिट काय हे लक्षात असू द्या, सेंटीमीटर क्यूब होतं. ठीक आहे. जेव्हा तुम्ही सरफेस एरिया शोधायला लागला, क्षेत्रफळ शोधायला लागलात, नेहमी क्यूब असेल क्युबॉइड असेल आपला युनिट सेंटीमीटर स्क्वेअरमध्ये येणार आहे. सो 62 सेंटीमीटर स्क्वेअर तुमचं इथे करेक्ट आन्सर असणार आहे. इथे ऑप्शन दिलेलं नाही आहे, हे 42च्या जागी 62 प्लीज घ्या. ऑप्शन नंबर सी करेक्ट आहे. ठीक आहे, 62. ओके, सो 62चा आन्सर येईल. ओके, यात काही चूक झालेली नाही आहे आपला, आपण व्यवस्थित फॉर्म्युला पण अप्लाय केला आहे. ओके, सो 62 सेंटीमीटर क्यूब तुमचं इथे आन्सर आलं. क्वेश्चन नंबर 3 पहा. If the volume of cube is 125 centimeter cube, what is the length of one side? Okay, तुम्हाला व्हॉल्यूम दिलेली आहे 125 सेंटीमीटर क्यूब आणि तुम्हाला शोधायची आहे लेंथ ऑफ वन साईड. आता आपण पहिलं जर तुम्हाला आठवत असेल क्यूबसाठी काय फाइंड आउट केलं होतं आपण, क्यूबसाठी फाइंड आउट केलं होतं व्हॉल्यूम ऑफ क्यूब, बरोबर. आता इथे परत पहा तेच फॉर्म्युला अप्लाय करायचा आहे. व्हॉल्यूम ऑफ क्यूब काय तर तुमचं व्हॉल्यूम ऑफ क्यूब काय असणार आहे तुमचा साईड क्यूब, हाच फॉर्म्युला अप्लाय केला होता आपण, बरोबर, साईडचा क्यूब. आता तुम्हाला इथे ऑलरेडी व्हॉल्यूम ऑफ क्यूब दिलं आहे. व्हॉल्यूम ऑफ क्यूब किती, 125 सेंटीमीटर क्यूब. तुम्हाला ही साईड शोधायची, लेंथ म्हणजेच तुम्हाला बाजू शोधायची आहे, बरोबर. सो साईडचा क्यूब तुम्हाला इथे शोधायचा, म्हणजे साईड शोधायची आहे तुम्हाला. पण आता पहा इथे पण तुम्हाला क्यूबमध्ये व्हॅल्यू दिली 125 सेंटीमीटर क्यूब, इथे पण तुम्हाला साईड क्यूब दिलं आहे. तर मी काय करेल यामध्ये, मी घेईल दोन्ही साईडला क्यूब रूट. क्यूब रूट घेतल्याच्या नंतर मला सांगा कशाचा क्यूब रूट, जर मी इथे 125चा क्यूब रूट घेतला तर मला काय भेटेल 5, किंवा तुम्ही असं पण म्हणू शकता 5चा क्यूब काय आहे 125, तर 125चा क्यूब रूट काय असेल 5. सो इथे मला भेटला 5 आणि इथे क्यूब रूट साईडचा क्यूब रूट काय येईल तुमचा साईड येईल, बरोबर. म्हणून साईड किती आली 5 सेंटीमीटर. ऑप्शन नंबर बी तुमचं इथे करेक्ट आन्सर असणार आहे. फक्त फॉर्म्युले लक्षात घ्या प्लीज, फॉर्म्युले तुम्हाला लक्षात आले तर बाकीचा प्रश्न खूप सोपा आहे. क्वेश्चन नंबर 4 पहा. A cuboid has dimension of 6 centimetre, 4 centimetre, 3 centimetre. Volume काय आहे? क्युबॉइड जे आहे तुम्हाला त्याचे बाजू दिलेले आहेत 6 सेंटीमीटर, ओके, जे डायमेन्शन्स दिलेले आहेत 4 सेंटीमीटर, 3 सेंटीमीटर. व्हॉल्यूम शोधायचा आहे. कसं शोधणार व्हॉल्यूम पहा. व्हॉल्यूम ऑफ क्युबॉइड आहे स्टुडंट्स, प्रश्नात व्यवस्थित पाहायचं की काय दिलं, क्यूब दिलंय का क्युबॉइड दिलंय, ठीक आहे. आता व्हॉल्यूम ऑफ क्युबॉइडचा फॉर्म्युला असतो लेंथ गुणिले ब्रेड्थ गुणिले हाईट. लेंथ म्हणजे काय तुमची लांबी, बी म्हणजे काय तुमची ब्रेड्थ म्हणजेच तुमची काय असते स्टुडंट हे रुंदी, आणि एच म्हणजे तुमची उंची, बरोबर. हाईट, ब्रेड्थ आणि लेंथ, ठीक आहे. सो हा झाला तुमचा व्हॉल्यूम ऑफ क्यूबचा फॉर्म्युला. सो लेंथ दिलेली आहे प्रश्नामध्ये 6 सेंटीमीटर, ब्रेड्थ दिलेली आहे 4 आणि हाईट दिलेली आहे 3. ह्याचा वर्ग घ्या, 6 गुणिले 4 गुणिले 3, ओके. उत्तर किती येईल तुमचं 72, 72 सेंटीमीटर क्यूब तुमचं इथे करेक्ट आन्सर असणार आहे ऑप्शन नंबर ए. चला तर पाहूयात next question, question number 5. The length of a cuboid is doubled while the width and the height remains same. How does the volume changes? तुम्हाला प्रश्नामध्ये काय दिलं, जो क्युबॉइड आहे तुमचा, जो क्युबॉइड आहे त्याची लांबी आपण दुप्पट करायला लागलो. समजा ही लेंथ आहे, हे सुरुवातीची त्याची लेंथ आहे समजा एक्स. ओके, या लेंथला मी दुप्पट करायला लागले. दुप्पट करणे म्हणजे काय, 2 गुणिला एक्स करायला लागले, बरोबर. तर प्रश्न काय विचारलाय तुम्हाला इथे पुढे पहा, मी लांबीला डबल केलं म्हणजे मला लांबी किती भेटली, 2x भेटली. पण जी तुमची रुंदी होती, जी तुमची रुंदीलाच आपण काय म्हणतो, विड्थ होती, आणि जी हाईट होती, हाईट म्हणजे तुमची उंची, ओके, उंची हाईट, ह्याला मी कॉन्स्टंटच ठेवायला लागले, ह्याच्यात काही चेंजेस करत नाही आहे. तर प्रश्न विचारलाय व्हॉल्यूम कशा पद्धतीने चेंज होईल. तुम्हाला आता इथं माहीत राहायला पाहिजे, एवढंच लक्षात घ्या, तुम्हाला इथे माहिती राहायला पाहिजे व्हॉल्यूम ऑफ क्युबॉइडचा फॉर्म्युला, जो की आत्ताच आपण बघितला. व्हॉल्यूम ऑफ क्युबॉइडसाठी काय फॉर्म्युला होता, लेंथ गुणिला विड्थ गुणिला हाईट, बरोबर. सो लेंथ किती आहे माझ्याकडे, एक्स सेंटीमीटर, विड्थ किती आहे, ओके, समजा विड्थ तुमची मी वाय पकडत आहे आणि हाईट मी तुमची पकडत आहे झेड. सो एक्स, वाय आणि झेड हे जुनी काय आहे स्टुडंट किंवा ओल्ड क्युबॉइडची व्हॉल्यूम आहे. ओके, जेव्हा लेंथ तुमची एक्स होती तेव्हा तुमचं व्हॉल्यूम ऑफ क्युबॉइड किती आलं, एक्स वाय झेड आलं. पण आता याच्यामध्ये मी काय करत आहे स्टुडंट्स, मी लेंथला डबल करायला लागले, म्हणजे 2x झाली तुमची लेंथ, विड्थ आणि रुंदी आणि उंची तर सारखीच राहणार आहे, वाय गुणिला झेड. सो मला उत्तर काय भेटेल, 2xyz. म्हणजे इथं काय व्हायला लागले, दुप्पट व्हायला लागली व्हॉल्यूम. व्हॉल्यूम पहिले किती होती, एक्स वाय झेड, आता किती झाली, 2xyz, म्हणजे ही डबल झालेली आहे, दुप्पट झालेली आहे. म्हणून ऑप्शन नंबर बी तुमचं इथे करेक्ट आन्सर येईल. क्वेश्चन नंबर 6 पहा. What is the total surface area of a cube with a side length of 3 centimetre? Okay, तुम्हाला इथे total surface area of cube विचारलं आहे. आता सरफेस एरिया ऑफ क्यूबचा फॉर्म्युला, ओके, क्षेत्रफळ जे असते क्यूबचा फॉर्म्युला प्लीज लिहून घ्या, ते किती असतं, 6 गुणिले साईडचा वर्ग. Okay, please formula note down करून घ्या. आता माझ्याकडे 6 बाजू आहेत, एक लक्षात घ्या क्यूबमध्ये, गुणिला साईड किती दिली आहे तुम्हाला, साईडची व्हॅल्यू दिलेली आहे 3. ओके, 3चा वर्ग घ्या. सो हे किती येईल, 3चा वर्ग म्हणजे 9. ओके, 54 सेंटीमीटर स्क्वेअर तुमचं इथे आन्सर येणार आहे. अगेन याच्यामध्ये थोडं करेक्शन करून घ्या, ऑप्शन नंबर डी इथे करेक्ट आन्सर येणार आहे. सो नवीन फॉर्म्युला आपण आज शिकलो, कोणता आहे तो परत बघा, surface area of cube. So जे जे फॉर्म्युलाज आतापर्यंत आपण शिकले मी त्याला एकदा परत एकदा हायलाईट करून देते, जेणेकरून तुम्ही हे लिहून घ्याल. हा फॉर्म्युला नंबर 1 होता व्हॉल्यूम ऑफ क्यूबचा. दुसरा फॉर्म्युला आपण बघितला क्युबॉइड सरफेस एरिया, क्युबॉइडचं जे क्षेत्रफळ आहे ते कसं शोधणार. ओके, त्यानंतर व्हॉल्यूम ऑफ क्यूब बघितलं, साईड क्यूब. त्यानंतर आपण बघितलं व्हॉल्यूम ऑफ क्युबॉइडचा फॉर्म्युला. ओके, प्लीज हे फॉर्म्युलाज नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर आपण बघितलं सरफेस एरिया ऑफ क्यूब. आता पाहू क्वेश्चन नंबर 7.
Length of the diagonal of the cube with side length of 2 centimetre. तुम्हाला डायगनल जे आहे त्याची लेंथ शोधायची आहे. ओके, जो कर्ण आहे त्याची तुम्हाला लेंथ शोधायची आहे आणि तुम्हाला साईडची लेंथ दिलेली आहे, साईड बाजूची लांबी देऊन ठेवलेली आहे 2 सेंटीमीटर. आता बघा, डायगनल जर शोधायचं असेल तुम्हाला, क्यूबचा डायगनल जर शोधायचं असेल, कर्ण जर शोधायचं असेल, त्यासाठी फॉर्म्युला आहे साईड गुणिले √3. ओके, साईड गुणिले √3. सो मला सांगा साईड किती दिली तर 2 सेंटीमीटर. 2 गुणिला √3 म्हणजे माझा आन्सर काय येणार आहे? 2 √3 आन्सर येणार आहे, बरोबर. 2 √3 सेंटीमीटर दिलेल्या क्वेश्चनचं करेक्ट आन्सर आहे. स्टुडंट इथे काहीतरी म्हणजे भलतेच ऑप्शन्स दिलेत तुम्हाला, हे ऑप्शन्सला सध्याला निग्लेक्ट करा. Maybe there is a printing mistake. So तुमचा जो कर्ण आहे त्या कर्णाचा लेंथ किती असणार आहे? 2 √3 centimetre. Okay, question number 8 पहा. A cuboid has a length of 10 centimeter, a width of 5 centimeter and a height of 2 centimeter. What is its volume? Option A दिला आहे 100 centimeter cube, option B दिलेला आहे 80 centimeter cube, option C 50 centimeter cube आणि ऑप्शन डी दिलेला आहे ते तुम्हाला 70 सेंटीमीटर क्यूब, बरोबर. आता ह्याच्यामध्ये पहा उत्तर कसं येईल. तुम्हाला काय शोधायचं आहे? डायगनल शोधायचं आहे, सॉरी व्हॉल्यूम शोधायचं आहे, बरोबर ना, व्हॉल्यूम विचारलं आहे. सो व्हॉल्यूमसाठी फॉर्म्युला काय? क्युबॉइडचं व्हॉल्यूम जर शोधायचं असेल मला तर फॉर्म्युला आहे तुमचा लेंथ विड्थ गुणिला हाईट. ओके, सो लेंथ तुमची लांबी दिलेली आहे 10 सेंटीमीटर, तुमची विड्थ म्हणजे तुमची रुंदी, ओके, किती दिलेली आहे 5 सेंटीमीटर आणि हाईट उंची क्युबॉइडची किती दिलेली आहे 2 सेंटीमीटर, बरोबर. सो इथे तुम्ही काय करणार, लेंथ घ्याल 10 सेंटीमीटर, विड्थ घ्याल इथे 5 सेंटीमीटर आणि हाईट 2 सेंटीमीटर. सो क्युबॉइडचं व्हॉल्यूम किती येईल, VOL raise to M म्हणजे काय, व्हॉल्यूम आहे, ठीक आहे, शॉर्ट फॉर्म असं आपण लिहितो. ओके, सो कन्फ्यूज नका हो. सो इथं 100 सेंटीमीटर क्यूब तुमचं करेक्ट आन्सर येणार आहे, ऑप्शन नंबर ए करेक्ट राहील. ठीक आहे, सो हे फॉर्म्युलाला परत मी हायलाईट करून देईल इथं, प्लीज फॉर्म्युलेज नोट डाऊन करून घ्या. फक्त हेच फॉर्म्युलाज नाहीत तर जॉमेट्रीचे पहिलेचे जे काही क्वेश्चन्स आपण पाहिलेत मागच्या 2 सेशनपासनं, नाही म्हटलं तरी आपण प्रत्येक लेक्चरमध्ये मिनिमम 5 फॉर्म्युले बघितलेत. फॉर्म्युलेच्या मदतीने पण भरपूर काही गोष्टी सॉल्व्ह करता येतात, म्हणून मेक शुअर करा की सगळे गोष्टी फॉर्म्युलेज तुम्हाला पाठ आहेत. ठीक आहे, पाठ पण नका करू, एक काम करा, सिम्पली एक चार्ट बनवा. ठीक आहे, जेवढे पण मी तुम्हाला जॉमेट्रीचे फॉर्म्युले शिकवत आहे ते सर्व भूमितीचे फॉर्म्युलेज तुम्ही नोट डाऊन करून घ्या. स्क्वेअर आणि समजा रेक्टँगलचे झाले, ओके, त्यानंतर मग तुमचा ट्रायंगल आला, मग त्याच्यानंतर तुमचा आज मी Cube Cuboid घ्यायला लागले. सो जेवढे पण क्वेश्चन्स आपण कवर करायला लागलो त्याचे formulas please please note down करून घ्या, खूप जास्त मदतीला येतील. ठीक आहे, क्वेश्चन नंबर 9 पहा. If the surface area of a cube is 150 centimeter square, what is the length of one side? तुम्हाला इथे सरफेस एरिया दिलाय क्यूबचा, SA दिलाय क्यूबचा 150 centimetre square. Okay, surface area दिलेला आहे क्यूबचा, किती आहे? 150 सेंटीमीटर स्क्वेअर, बरोबर. तुम्हाला आता याच्यामध्ये विचारलंय लेंथ शोधायची, म्हणजे सिम्पली साईड शोधायची, साईडची तुम्हाला लेंथ शोधायची, जे पण लांबी आहे ते तुम्हाला शोधायची आहे. ओके, आता कसं शोधणार? सिम्पल, जे पण तुमचा सरफेस एरिया आहे त्याचा तुम्हाला फॉर्म्युला माहीत राहायला पाहिजे. सरफेस एरिया कशाचा हो? क्यूबचा. किती आहे? 6 साईडचा वर्ग, बरोबर. हे आत्ताच आपण फॉर्म्युला बघितला, पहा हेच रिपिटेटिव्ह मॅनरमध्ये येतं आहे. सो मेक शुअर करा की नोट डाऊन करते तुम्ही फॉर्म्युलाज. ओके, सो यानंतर तुम्हाला दिलंय काय? सरफेस एरिया दिलाय ऑलरेडी, किती आहे? 150 सेंटीमीटर. हे सरफेस एरिया ऑफ क्यूब हे दिलाय प्रश्नामध्ये, सेंटीमीटर स्क्वेअर. 6 गुणिले साईड दिले का? नाही. समजा मी साईड कन्सिडर करत आहे एक्स. ओके, साईड आहे तुमची एक्स सेंटीमीटर समजा. ठीक आहे, सो 6 गुणिले एक्स सेंटीमीटरचा तुम्ही काय घेणार आहात? वर्ग घेणार आहात. सो तुम्हाला काय भेटले ते? 150 centimetre square is equal to 6x centimetre square. Centimetre square square centimetre square दोन्ही साईडचे मी कट केले, माझ्याकडे काय राहिलं? 150 is equal to 6x. So एक्सची value शोधायची आहे मला, तर 150 भागिले 6, एक्सची व्हॅल्यू येईल माझ्याकडे इथे 5 सेंटीमीटर, बरोबर. सो ऑप्शन नंबर ए इथे तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे दिलेल्या क्वेश्चनचा. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. A cuboid has volume of 120 centimeter cube and a height of 4 centimeter. If the length is twice the width, what are the dimensions of the cuboid? तुम्हाला इथे व्हॉल्यूम दिलेला आहे क्यूबॉइडचा, प्रश्न प्लीज समजून घ्या. व्हॉल्यूम दिलेला आहे क्युबॉइडचा 120 सेंटीमीटर क्यूब. तुम्हाला या क्युबॉइडची हाईट, उंची दिलेली आहे 4 सेंटीमीटर, बरोबर. आपल्या क्युबॉइडमध्ये काय असतं, त्याची लांबी लेंथ, त्याची रुंदी ब्रेड्थ आणि त्याची हाईट उंची, या तीन फॅक्टर्स दिलेले असतात. तर यामध्ये जे हाईट आहे तुम्हाला देऊन ठेवलेली आहे 4 सेंटीमीटर. दुसरी गोष्ट तुम्हाला काय सांगितली, जी लांबी आहे त्याला आपण दुप्पट करतोय विड्थपेक्षा. समजा तुमची विड्थ म्हणजेच तुमची काय रुंदी, बरोबर, ही तुमची रुंदी झाली. समजा तुमची रुंदी एक्स असेल तर तुमची लांबी जी आहे, जी लेंथ आहे त्याच्या दुप्पट आहे, बरोबर. प्लीज समजून घ्या क्वेश्चन काय बोलतोय. तुम्हाला हाईट दिलेली आहे 4 सेंटीमीटर, ओके. तुम्हाला लांबी दिलेली आहे का, लेंथ दिलेली आहे का? नाही. पण तुम्हाला एक गोष्ट सांगितली, जे पण तुमची लांबी आहे ते तुमच्या रुंदीपेक्षा दुप्पट आहे. रुंदी पण दिलेली नाही. समजा रुंदी तुमची एक्स सेंटीमीटर आहे तर लांबी किती राहील प्रश्नाच्या अकॉर्डिंग? डबल, दुप्पट राहील. सो मी रुंदी घेतलेली आहे एक्स सेंटीमीटर, तर लांबी किती राहील? 2x centimetre. Got it? अशा पद्धतीने तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. सो आता पहा, माझ्याकडे व्हॉल्यूम जे आहे ऑफ क्युबॉइड त्याचा फॉर्म्युला माहिती आहे. काय आहे त्याचा फॉर्म्युला? लेंथ गुणिला विड्थ गुणिला height. Okay, so volume of cuboid प्रश्नात दिलं ऑलरेडी 120 सेंटीमीटर क्यूब. लेंथ किती दिलेले आहे? 4 सेंटीमीटर. विड्थ किती दिलेली आहे तुमची? सेंटीमीटरमध्येच घेऊयात आपण, जेणेकरून सोपं जाईल समजायला. विड्थ किती दिलेली आहे? एक्स सेंटीमीटर. आणि तुमची हाईट किती दिलेली आहे? 4 सेंटीमीटर, बरोबर. काही चुकतंय का माझं? नाही. लेंथ तुमची इथे दिलेली आहे 2x, जी की आपण शोधून काढली, बरोबर. विड्थ दिलेली आहे एक्स आणि हाईट दिलेली आहे 4. हे थोडं एक्सचेंज झालं, ठीक आहे. सेंटीमीटर पण लिहिते, सेंटीमीटर गुणिला एक्स सेंटीमीटर गुणिला 4 सेंटीमीटर. आता पहा, इथे एक गोष्ट लक्षात घ्या, सेंटीमीटर गुणिला सेंटीमीटर गुणिला सेंटीमीटर म्हणजे किती होणार आहे? सेंटीमीटर क्यूब होणार आहे. आणि इकडे पण सेंटीमीटर क्यूब आहे, तर हे मी काय करेल, कट करून टाकेल. दोन्ही बाजूला सेंटीमीटर क्यूब असल्यामुळे कट केलं. काय राहिलं मग विद्यार्थी मित्रांनो इथे? 120 is equal to हे किती येईल? 2x गुणिला एक्स म्हणजे 2xचा वर्ग, 2x square, आणि गुणिला 8 म्हणजे 2x square गुणिला 8 म्हणजे किती होणार आहे? 8 2 जा 16, बरोबर. सो डिरेक्टली याला मी इथे लिहिते 16x square. शोधायचं आहे मला एक्सची व्हॅल्यू, तर मग मी काय करेल, हे 16 दुसऱ्या बाजूला घेऊन जाईल, 120 भागिले 16, बरोबर. हे सॉरी इथे चुकलं आहे माझं, 8 येईल ना, 16 कसं येईल, हे 8 आहे, बरोबर. 2 गुणिला 4 आहे, सो 8. सो हे किती येईल? 15. सो एक्सची व्हॅल्यू किती येईल? Square root of 15. Okay, 2 root 15, not square root of 15, 2 root 15.
तुमची एक्सची व्हॅल्यू पहा, मी कसं करते याला सॉल्व. एक्सची व्हॅल्यू, एक्स स्क्वेअरची व्हॅल्यू किती आली? 15. मग एक्सची व्हॅल्यू किती येईल? रूट 15. ठीक आहे. आपल्याला प्रश्नामध्ये काय विचारले? डायमेन्शन्स विचारलेत. तुमची लेंथ किती आहे? लेंथ 2x आहे. सो एक्सची व्हॅल्यू जेव्हा 15 आहे तर लेंथ किती येईल? 2x म्हणजे 2 इंटू रूट 15. आणि तुमची ब्रेड्थ किती आहे स्टुडंट्स इथे? विड्थ एक्स सेंटीमीटर दिला आहे म्हणजे रूट 15 येणार आहे. सो दिलेल्या ऑप्शन्सपैकी कुठलाही ऑप्शन नाही आहे, ऑप्शन हाच करेक्ट आहे, ज्यामध्ये तुमची लेंथ किती आहे? 2 गुणिला रूट 15 आणि ब्रेड्थ किती आहे? रुंदी रूट 15. ठीक आहे, अशा पद्धतीने हे करेक्ट आन्सर आहे. प्लीज नोट डाऊन करून घ्या. आज थोडं प्रिंटिंग मिस्टेकमध्ये काही क्वेश्चन्सचे ऑप्शन्स चुकीचे आलेत, but this is how we are solving the question आणि हेच करेक्ट मेथड आहे, हेच करेक्ट फॉर्म्युलाज आहेत आणि हेच करेक्ट आन्सर्स आहेत. ठीक आहे. सो आजच्या क्वेश्चन्समध्ये कुठल्याही फॉर्म्युलामध्ये काही डाऊट असेल तर तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये पिन डाऊन करून विचारू शकता. अशा पद्धतीने मी आजच्या लेक्चरला इथे एंड करते आणि जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि सांगा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे का नाही. आणि please do subscribe to the channel if you are new to it. Thank you for joining the session everyone. Have a great day everyone. Bye.